मंडळी, कसे आहात? सगळ्यांना गुड इव्हनिंग. तर ही आहे आपली द्रोणची मशीन, जी की मी आता नवीन घेतलेली आहे. सिंगल डाय द्रोणची फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे आणि ह्यामध्ये बघा अशा प्रकारे द्रोण तयार होतात. मशीनचा आवाज बघून घ्या किती कमी आहे आणि खूप सॉफ्टली मशीन चालते. म्हणजे तुम्ही जर ही लावली ना घरामध्ये वगैरे तर कोणाला कळणार पण नाही की तुमच्या घरामध्ये मशीन चालती आहे म्हणून. खूप कमी आवाज आहे. काही काहींना असं वाटतं की मशीनचा खूप आवाज वगैरे येतो, पण तसं काहीच नाही आहे, आवाज खूप कमी आहे. तर तुम्हाला अशी मशीन घ्यायची असेल ना तर नक्कीच संपर्क साधा. आता साहेब इथं बसले होते, काम चालू होतं त्यांचं, पण त्यांचा आला एमर्जन्सी फोन, त्यामुळे ते फिरतायत साईडला, फोनवर बोलत आहेत. काय झालं का बोलून?
झालं झालं.
Okay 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 okay.
अरे बापरे, एवढं साचलं का?
हां बघा आता आले साहेब. काय तुम्ही?
हा मग ठीक आहे ना, पण मशीन तर मन नाही ठेवली ना. मग मशीन चालूच आहे आमची.
हो चालू आहे ना.
मग
ते द्रोण साईडला घ्या.
मशीन म्हणजे आमची अजिबात दगा देत नाही आम्हाला. आम्ही नसलो ना तरी पण आम्हाला साथ देते. फार इमानदार मशीन आहे आमची.
ऑटोमॅटिक मशीनचा हा एक फायदा आहे.
हा म्हणजे नाही, इमानदार आहे आमच्याशी, इमानदार आहे. ऑटोमॅटिक नाही काय नाही, आमच्याशी इमानदार मशीन आहे.
हो बरं चला आता ते गोळा करता की नाही?
हा गोळा करू ना, थांबा जरा, निघू देत ना अजून. एवढं लवकर कुठं गोळा?
काय म्हणत होते?
नाही, दाजींचा फोन होता, पोचला की नाही.
हा
दाजींचा फोन होता, पोचला की नाही म्हणून अजून.
हम्म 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 हम्म
म्हणलं पोचलो पण आणि आलो पण आणि मशीन पण चालू झाली आमची.
हम्म
म्हणलं वा रे वा, भारी मग तुमचं पण.
हम्म. कामाचं आहे ना मेवणं, है ना?
हा मग आता काय आहे, दाजी आहे शेवटी आमचे.
हम्म.
आम्हाला एकच दाजी आहे, 10 10 नाही, समजलं का?
हो हो.
बोलायला.
हे बघा किती मस्त क्वालिटी आहे द्रोणची आणि किती छान कटिंग होते.
हे बघा,
आता हे काय आपल्याला फक्त याच्यामध्ये ऑटोमॅटिक मशीनमध्ये ह्याच एक फायदा असतो, तुम्हाला हे फक्त गोळा करत बसायचे, बाकी काही काम नाही. नाही हो,
हे बघा, एकदम शेप वगैरे एकदम फार प्रॉपर आहे.
क्वालिटी
क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटीला कॉम्प्रोमाइज नाही.
एकच नंबर, मक्खन जैसी क्वालिटी आहे.
मशीन आमची इथलची आमच्या. आम्ही जरी नसलो, आम्ही जरी फोनवरती बोलत असलो तरी आमची मशीन आम्हाला दगा देत नाही. चालू, कंटिन्यू, नो इश्यू.
गावाला जाऊन काळे झाले तुम्ही.
उन्हात खूप फिरलो ना, यात्रेला गेलो होतो.
हा का? कसली यात्रा होती?
बैलगाडा, बैलगाडा.
हा बैलगाडा.
मला नाही नेलं.
आता तुला तर म्हणतो जा, तुला तुला नेलं असतं मग मला इथं थांबावं लागलं असतं. ती आमची आहे ना घरवाली दुसरी, ती पहिली घरवाली आणि ही दुसरी घरवाली. मग तिला करमत नाही, मग आम्हाला थांबावं लागतं कोणाला तरी एकाला, मॅडमला किंवा मला.